ए मम्मी ठेवू का फोन? तयारी करावं लागल. हा आत्या खुश खबरी खुश खबरी खुश खबरी
सांग तरी काय खुशखबरी ती?
खुश खबरी म्हणजे खुश खबरी आहे.
कसली?
हा अहो, माझी मावशी यायची आज.
अग बया, मावशी यायची त्याच्यात काय नवाल नवाल परीन बसाना घरी.
नवल म्हणजे नवल का नाही? अहो मावशी यायची माझी. माझी मावशी मला लई जीव लावती, लई म्हणजे लई. अं, माझ्या मला मम्मी कशी जीव लावती, मम्मीपेक्षा पण जास्त मला मावशी जीव लावती.
अग बया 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 बया, आता शिक भेटा यायची वय मावशीचा दिवा. तरी म्हणलं माहेरच कोण आलं की अशी थाई थाई नाचती, आणि माझी पोरगी आली की लय वाकडन तिकडन तोंड होत, मग लय डोकं दुखत, पड दुखत, जुलाब होते.
हम्म पुरी आल्या तर गप बसतात का?
काय म्हणली?
काय नाही आत्या, ताईन त्या आल्यावर मी कुठं तोंड वाकडं करते, त्याच वाकडं करीत.
अगं लगेच तुला माहेरची आठवण होती तवा येते जाऊ दोन दिवस.
पोरीच तेवढ्या शान आहेत.
काय बडबड करती?
आत्या काय नाही, मी तयारी करते आता.
आणि काय ग, बाळातीन होऊन किती दिवस झालं, निबर झाली बाळातीन, आणि आता शिका आली वय काय घेऊन? बघते ना काय घेऊन आली आणि काय नाही. चांगली झगर काढी ते तुया मावशीची. मावशी आली, बरी आली, यायलाच आहेत. हा बघते ना काय आणलंय काय नाही, किडूक बिडूक.
लय अवघड आहे. माझ्या माहेरचं कोणी यायचं म्हणलं ना यांच्या ना पोटातच दुखत, पण लय पोटात दुखत म्हणजे लय दुखत. पण आता ना माझी मावशी यायची. माझी मावशी आहे ना लय डेंजर आहे. माझ्या मम्मी सारखी गप नाहीये, अशी डेंजर आहे ना. तुम्हीच बघा आता. हा, आत्याला काय वाटत आहे? आत्याचं अजून त्यांच्यासोबत भिडलं नाही. लय अवघड होणार आहे आता. पुढेपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओ लाईक करा. मी आता आवरीते.
रेशमे दरे मेथीची भाजी नेस आणि कर.
मेथीची भाजी कशाला आत्या?
हा, तुझी मावशी यायची ना,
मग मेथीची भाजी कशाला येणार आहे? काहीतरी मोठं घेऊन येणार असतील काय? मेथीची भाजी आणायची होय? हा नाही तर
हा, ती काय नाड्यात फसवते, त्याला काय होतंय?
मटण चुटून आणावं लागन, चिकन सुद्धा नाही, मटण.
जरा वार हे बघ जरा, मटण आणायचंय चिकन आणायचंय, ते खात असते ना तिथं.
काय वार आहे? रविवार आहे आज, रविवार, कळलं का?
हा मटन आणि चिकन ढोंगान नाही ते तूच मटन चिकन घालायचंय.
हम्म मला सांगा, तुमच्या इकडचे नातेवाईक आल्यावरती तर आपण सगळ्या गोष्टी आणतो, मग आता का म्हणून असं
नाही बोकड्यात लटकते दारात, मी काप काप करीते. हा माझ्या गणगोताचं म्हणलं की पोटात नुसता गुबारच येतो. ते निस गपचिप कर, मग करता येईल उद्या परवा दिवशी लगेच जायची का तुझी मावशी?
नाही? संध्याकाळी जाणार आहेत त्या, थांबणार नाहीत.
मग खीर पुरी करावा, हा
खीरपुरी त्यांना मटण आवडत म्हणून मटण करायची, खीरपुरी काय नाही. मी यांना फोन करीते आणि यांना सांगणार आहे मटण घेऊन ये म्हणून.
हा ते बायकोचा बैल घेतले पिशवी की जाईल. हा ते कोणाचं ऐकायचंय माझं डोंबलं?
लय अवघड आहे बाई.
तू ऐकतीच असं ते ऐकायचंय काय?
ही भाजी बघितली का? पिवळी झार झाली ती भाजी.
मग हिरवी हिरवी घेणं त्याला काय होतंय? ह्याला अशी आम्ही अशी पिवळी सुद्धा घेत होतो, त्याला काय फाशी आली? उली उली हे काढायचं आणि घ्यायचं हे असं चांगली होईल शेंगदाणे लावून जरा.
मी तर मटणच करीत असते, यांना सांगते फोन करून.
काय म्हणते? माझ्याकडे बघून कडकी बडबड, किरसुनी म्हणावा, थोबड तोंडी म्हणावा,
आत्या मी असं कधी म्हणत नाही बरं का तुम्हाला, काही नका म्हणू उगाच, स्वतःच्या तोंडाने म्हणून म्हणून घेत नका जाऊ स्वतःला,
बुट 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 करीत तिकडं तोंड करून. आपण म्हणावं काय म्हणली ग? काय नाही. शिव्या देते का काय करते काय माहित, देवाला डोळे.
काही नका म्हणत जाऊ, समजलं? मला एवढे असले संस्कार नाही दिले माझ्या आईने शिव्या द्यायला सासूला.
अगं बाय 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 बाय, सासू की आई किती चांगली सांगती. आ सकाळ धरणं फोन आईचा, हा खाल्लं का, हागली का, मुतली का, सगळं विचारते आई. हा झालं सुरू.
हॅलो, अहो ऐका ना, मटण आणायचं. हा येताना आणा लवकर. आता दुकान
इकडे दाखव फोन सोड. हॅलो, अरे खीर पुरी काय ती पनीर बिनीर घेऊन ये, काय ती चटन चटन चिलबट घालायचे पाहुण्यांना.
अ मटण घेऊन या, मटण करायचंय, मटण आणा नाही तर मासे आणा मग.
मासे बिशे काय नको आणू, ती पनीर आण, पुऱ्या करते.
अ मटण आणा, रविवार आहे आज.
रेशमी अशी उलट्या हाताची तुला ठोबड, हा तू ठोप ठोप ठेव. ते मला लागलं भांड करा तुम्ही, मी येतच नाही घेऊन. धर तोंडा जरा ऐकत जा ना जरा, वट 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 निबर गट नट्टान खायची नट्टान. बघते ना मावशी काय घेऊन येते, चार बायांना आणून दाखवते.
त्याच्यावरच डोळा बाई, काय आणि ती काय आणि ती.
अगं आम्ही करीत असतो. जायच्या टायमाला कसं फल नाही बाळातीन झाली, तमकी बाळातीन झाली, सगळ्या गावात बाळातीन झालेल्या घेऊन जाती, घेऊन जाती का नाही?
अवघड आहे यांचं.
हा तुझं तर सर अख्खं गाव आहे तुझं गणगोत.
आत्या येत्यान त्या आत्या ऐकत्यान फिकत्यान कशाला ग बसा ना.
ऐकलं तर मी काय चोरून बोलते का? माझं जे रडफड आहे ते बोलते मी परखड
आज लईच भांडणं होत असते.
करते भाजी.
मी मटणच करणार आहे. हा बघते ना, अवघड आहे बाई, घर घर की कहाणी.
हम्म. बघ मावशीचं घर पाहिलं का?
अरे बापरे मावशी बरी आहे का?
हा हा, तू बरी आहे?
हा बरी आहे. बस ही तर किती मोठी झाली, आत्ता शिक आली, आत्ता शिक हे माझ्या पार खांदा लागायला लागली.
खुशाल आहे ना पोरग? हा, मोठी झाली ती. मोठी झाली ती. म्हणली मावशीचं घर बघायचं, चल बाई म्हणलं.
आत्ता शिक आली, मावशीच आठवण आली तुला आत्ता शिक. बाय बस, पाणी घेऊन आले.
हा.
हा धर. बस ना बेटा, इकडे सरक इकडे सरक. आत्ताशी का आली तू? हा
काय येईन बाई, बरं आहे का?
बरं आहे ना, आम्हाला कुठं धाड भरली, आम्ही चांगल्याच आहेत.
काय झालं एवढं आणि एवढं का म्हणून खवळताय?
कुठं खवळलं आता?
मग आता काय खवळलं नाही तर?
खवळलं तर काय आता नीट तर विचारते. बरं आहे, आम्हाला काय धाड भरली?
नाही नाही येवाक नाही आम्ही तुमच्या घरी.
या की अगो बाया, आमचा तर दरवाजा इरबळ मोकळाच आहे तुम्हाला.
हा नाही, आल्या आल्या असलं की तोंड पण कडू केलं आणि काय काय येईन बाई,
आव जाओ आव जाओ. तोंड कुठं वाकडं केलं मी? बघितलं का?
आता वाकडं तोंड करून बघत आहे.
भांडाय आणली काय तू मावशी मला?
हा नाही, आता आम्ही विचारतो तीन बाई बरे आहेत का, तुम्ही लोगी असं कडू झार तोंड करत आता आणि वाकडं तिकडं
मग आत्या त्यांनी नीट विचारलं होतं, उत्तर द्या ना.
आम्ही कडू आहेत, आम्ही कडू कारलं आहेत, तुम्ही बरे गोड आहेत.
असं काय आहे बाई? हा
साखरेचे पोते तुमच्या तोंडात, आमच्या तोंडात कडू कारलंय.
नाही म्हणलं येवा का नाही, नाही यायला पाहिजे की नको तुमच्या घरी? मग नाही येऊ जावा काय परत लगेच?
या की बाय, इथंच राहा. नाही बाय बाय, बरं आहे का आता?
मग का म्हणून एवढं असं वाकडं तोंड करताय आम्हाला बघून?
हा अव बाळातीन झाली, निबारडेक बाळातीन झाली. हा दोन महिने होऊन गेले.
मग आता कामामध्ये सवड नव्हती, काम होते
मग कशाला यायचं?
आत्या शेती माती
घरचे, शेतीचे शेतीचे काम आहेत आमचे.
अहो कशाला यायचं? आम्ही काय वाट बघत बसलो होतो का या म्हणून? का पाय घड्या टाकल्या होत्या?
तुमच्या आणि कुठं आम्हाला नुसते असं घरात बसायचं का? आम्हाला शेतीचे काम बघावे लागते. मग आता काम आवरले तर आले, मग काय झालं, मग काय झालं आले म्हणून?
आता तुम्ही शेतीवाले, आम्ही काय भिकारी आहेत काय? नाही, आम्ही काय भिकारी आहेत काय? तुम्ही शेतीवाले आहेत.
मावशी जाऊ दे ना.
हा नाही बाई, असं लईच वाकडं तोंड करताय तुम्ही.
हा आम्ही भिकारी आहेत. हा आम्हाला माणूस खपत नाही, मला तर नाही खपत.
नाही नाही नाही,
मावशी भांडा अजून.
लई लईच वाकडं म्हणजे लईच वाकडं तोंड आहे तुमचं.
काय म्हणते
म्हणलं कशाला भांडता?
हा नुसती कडू झारत तोंड आहे बाई,
बघ ना, फोन मध्ये सांगितलं होतं काय
मी कशाला सांगा?
नुसती कडू झारत तोंड आहे सासूच.
बाय सासूचे?
अशी सासू आहे का तुमची नुसती?
बघितलं का बोलण्याची पद्धत?
मग हा
हा ह्यासाठी आल्या काय?
मला लय सासरवास करीत लय सासरवास आहे मला.
आमचे वाशा आहे. हा नाही, वाशा आले का आमचे?
नाही, हायच नुसती कडू तोंड आलं, येऊन नाही बसल्या तर नुसती असं कडू झारच तोंड झालं बाई त्यांचं.
म्हणा की कडू तोंडाची कडू हाईस म्हणायचं, हा थोबाड तोंडाची म्हणावा, हा गेली तोंड वासून म्हणावा.
हा का येईन बाई आलेत का काय, नुसती लगेच भांडायला सुरुवातच झाली मावशीची.
मावशी भांड.
हा मी माणसं बघितलं की मला असा चाऊच येतो भांडायला.
मावशी येऊन नाही बसली तर
मी पिसाळी कुत्री आहे.
मग काय काय मग एवढं असं कडू तोंड असतं का कुठं?
हा
नीट आलेत बाई, येईन बाई क काय खुशाले का काय, हे काय नाही.
नाही चला चोंबळ घेते आणि डोक्यावर बसा, मी नाचून येते बाजारात घेऊन.
हा
येईन आली माझी, येईन आली माझी, येईन आली.
नाही बाई, नाही नाही, येईन संगच भांडा तुम्ही आता, तुम्ही भांडा आमच्या संग.
अहो पण यायचंच कशाला होतं? मी म्हणते ना यायचंच कशाला होतं
कसे काय म्हणले तुम्ही यायचं नाही म्हणून?
मग?
का नाही यायचं? लेकीचं घर आहे माझं, मी येणार नाही तर?
हा हुंडा दिल लय मोठा लेकीला पोत भरून, तवा घर बांधलं लेकीनी, तवा यायचं लेकीच्या घरी, इथंच मुक्कामात राहावा.
माझं लेकीचं घर आहे, मी कधी येईन आणि कधी जाईन.
हा
हा ना, बरं झालं यायला.
हा
फोन लावला होता काय भांड म्हणून माझ्या सासूला चांगली?
मी कशाला लावीन आता फोन? का असं बोलत आहे?
मला माहित आहे ना चोंबडपणा कसा येतो. सकाळच्याच पारी फोन, पोरग तर इकडे झोपलेला असतं, पण नुसतं फोन कानाला, कामाच्या आईला घोडा, हे असे आमच्या आईला घोडा लावाय आल्यात.
आमच्या रेशमासाठी एवढे भारी भारी सोयरीक येत होते, ते आम्ही तिथं दिलं नाही आणि इथं दिलं.
हा तर तुम्हाला किती काय केलं तर असे खेकडावानी वाकडेच असे तुमचे.
हा आम्ही खेकडे येत डोकडे येत आम्ही.
हा वाकडेच येत.
हा ना, बरं नाही म्हणलं तुमचा खेकडा वर आहे. हा आता शिव्या राहिल्या द्यायच्या का आमच्या तोंडात मारा.
मग काय,
मावशी लय भारी भांड अजून.
काय म्हणती?
बस करा भांडण.
त्यासाठी बोलवली का मावशी इथं? हा फुसूर फुसूर करायला
मग तुम्ही तुम्ही भांडा ना आमच्या संग, भांडा वाकडा तोंड करू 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 करू
मग इज्जत घ्यायला आल्या का तुम्ही?
आत्या नका.
भांडा वाकडा तोंड करू करू.
वाकडं तोंड, माझं वाकडं तोंड झालंय का इकडं?
हा अशा तुमच्या घरी कोणी येणार पण नाही.
नाही बरे आले ना तुम्ही, तुम्ही बरे आले आमच्या घरी.
हा
नका का कोणी कुत्र यायना. हा
मावशी तू आताच आली, जाऊ दे.
काय
आम्हाला शेजार सुद्धा नाही, तुम्हाला शेजार पाजार लय.
चल तू इकडे चल. आत्या ग बसा, चल चल मावशी.
हे निस्ती भांडणं करतात.
हा जाऊ दे.
हा
सोड सोड रेश्मा मला, माझ्या नादी लागायचं नाही.
अगं मावशे
त्याची आई शांत आहे, मी शांत नाही.
नाही मग माझ्या झिपऱ्या उपटा ना.
हा
त्या उपटी त्या
हा त्यासाठी आल्या तुम्ही, उपटा माझ्या झिपऱ्या.
झिपरे उपटू.
जाऊ दे, सोड
हा
हा
मरू दे.
सोड तू का रेशमी, सोड सोड सोड.
आत्या सोड, चला तुम्ही घरात.
नाही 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 सोड, येऊ दे.
बाई आत्या जा ना, आत्या ग बसा ना.
तू सरक बाजूला, सरक. बाळा तिला भेटाय आल्या, तू सरक बाजूला.
तू मावशी जा, जा मावशी तिकडे जा.
हा माझ्या घरातून लगेच बाहेर निघायचं, सांगितलं नाही म्हणशील, लगेच बाहेर निघायचं.
आत्या असं असतं का कुठं?
म्हणजे माझ्या घरात येऊन माझ्या झिजा उपटीन काय?
नाही म्हणल्या अशा आत्या, त्या म्हणलीच नाही मावशी अशी.
मी ऐकलं काय? बहिरी का मी?
नाही म्हणल्या आत्या. चला बसा इकडं,
लगेच पिशवी बाहेर फेक, मला गरज नाही.
इकडं बस, इथं बसा, ग बसा.
सांगितलं नाही म्हणशील. हा भावड्याला माझ्या बोलवते ना मी. हा माझी इज्जत घ्यायला बोलवलं का? हा फोन करते ह्याच्यासाठी फोन करते का तू?
काय खरं नाही.
हा
नाही बाई, मग चुकलं, मी काय फोन नाही लावीत, मग चुकलं मी, विषय संपला. माय मावशी जाईन आता.
माझी मावशी माझी मावशी माझी मावशी, जागीरदारी नाही काय मावशी? तिला बाहेर काढ मावशीला.
आत्या मी पाणी आणते, तोंडावर तरी पाणी मार.
पाणी नको मला, माझ्या मड्यावर पाणी होत.
आत्या ग बसा ना, त्या अशा म्हणल्याच नाही. स्वभाव त्यांचा हाय, स्वभाव हाय थोडा रागीट बाई.
ऐकलंय मी कानाने.
ग बसा ना, ग बसा ना, ग बसा.
सरक तू, काहीतरी म्हणी ती मला, सरक तू.
काय नाही म्हणी ते, ते तिकडे बोलू राहिले.
मी रीतीचं बोलत असते, रीतीने म्हणते मी. हा बाळातील निबर झाल्यावर भेटाय येतात का कुणी?
हा
ह्यांच्यात भेटलं होतं असं?
जाऊ द्या बाई, सोडा ना. काय खरं नाही बाई, मरू का मी आता, माझं तर मरण झालं.
हा
जाऊ द्या आत्या, ग बसा.
तू तर लय नाचत असती.
पोरगं आहे, पोरगं, असं नाही करायचं हा, ग बसा. मी पाया पडतो तुमच्या, शांत व्हा, एकदम शांत व्हा. हा
शांत होती, तिच्याकडे बघितल्याशिवाय नाही राहायची मी.
Bye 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 मावशी काय झालं? हा घरात आरडा वरडा आला मला, काय झालं तुमची इथं?
तू माझ्या डोक्याला लागू नको, माझं डोकं आधीच सटकलंय. ती रेशमीची मावशी आली भेटायला, बाळातीन झाल्यावर आता शिका आली. बोलाय गेलं तर मला भांडती, जिपऱ्या उपटायच्या माझ्या, धावून आली अंगावर.
तुम्हाला सांगा मावशी, एका हाताने टाळी वाजत नाही बरं का, तुम्ही काय म्हणा बाय, पण बोलली असन जाऊन द्या, द्या सोडून. हा काय एवढं धरून बसावं लागत नाही वा मावशी, पहा आता कस काय मारीन.
मग मला सांग तिला मारायचं.
दिल दे दिया है जान तुझे देंगे, दगा नहीं करेंगे सनम, रब्बा बेकसम यारा.
गपचिप बस.
मावशी माझ्यासाठी असं ना एकदा एकदा असं ना.
सरक, माझा मूड नाही मध्ये तुला सांगते.
बरं ऐका, मी माझा खर्च आहे ना, माझा खर्च करून स्वतःचा स्वतःचा खर्च टपाटप नोटा मोडते. पिक्चरला जाऊ आपण दोघे आज.
काय नको तिकडच बघ पिक्चर निक्चर, माझ्या डोक्याला लागूच नको ते.
अहो मावशी द्यायचं असतं सोडून, घर घरात भांड्याला भांड आपटतच असतं, चलतच असतं.
पा-
सांगा बरं
पण माझ्याकडून काय चुकलंय? मी चांगलं म्हणलं, बाळा ते निभार झाल्यावर येतात का भेटायला?
कुठ ते खरं आहे बरं का, पण जाऊन द्या, द्या सोडून.
हा
हो मावशी गोळ्या बिळ्या तर चालू नाही तिच्या मावशीला? होय.
काय माहित काय आहे काय नाही ते.
हो अहो गोळ्या चालू असते आणि गोळ्याच्या नादात बोलली असेल ती बिचारी काही. जाऊन द्या, द्या सोडून. होय हा कुठे तिची मावशी, मला भेटवा.
जा भेट तिकडं,
I love you मावशी.
मध्ये तू कधी आली?
सरक बाजूला.
अगं आत्ताच एवढं टपकले.
आत्या झाला राग शांत? बघा आपल्या तुमच्याच नातवासाठी बघा किती भारी गोष्ट आणली. इकडे बघा, बघ ना तू पण बघ, हे बघ.
काय आणलं ग रेशमे? दहा ठेवणार मी अशी पाकिट दहा खोलून फेकले असते, तिथेच बघा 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 करते.
मध्ये इथं सध्या वातावरण लय गरम आहे.
बाबा तोंडाचे दाखव.
हे बघा आत्या,
आई मला येत.
तुला ये- तू या पायात घालती का आता? मला येते आत्या बघा.
अहो ऐकत नाही, तुम्हाला सांगते, ऐका ना, चार पाच हजाराचे गोड बोला ना तिला आता.
आ- आ तुमचा नातू घालायचा आहे ना. हे बघा
लयच भारी बाई, लय मस्त आहे. डपली वाले डपली बजा मैं नाचू तू ना, डपली वाले डपली बजा.
डबली बजा. हसा ना आत्या, जाऊ द्या ना आता, सोडा ना. हसा हो, हसा हसा जोरात हसा एकदा.
<laughs>
हसल्या बाई तुम्ही, हसतानीच लय चांगलं दिसतंय आता.
अगं माझं सोनवलं, अगं माझं चकुला मा क्यूट क्यूट.
बाई पप्पा घेती का आता बघ.
थोबाड तोंडाचे मुख्य घेती.
म्हणजे आता मी गोड करून दिले आणि तू मार लागली काय करायला?
ये इकडून इकडे बस, ते पा हातातले दी घेऊन पळशील. म्हणजे असं म्हणलं का ते.
हम्म लईच भारी भारी मस्त आहे बाई.
भारी आहेत ना ते, त्याला घालू आपण पायातले, मस्त दिसत आहे ना ना.
हा
हा चांगलं आणलंय.
हम्म.
भारी आहे मावशी. दाखव रेशमी, पण
होय
चांगले
डुप्लिकेट तर नाही आणलं ना मावशी? हिच्या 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 मावशीने डुप्लिकेट.
ती असंच म्हण.
दाखव इकडं, बघू दे मला.
हो डुप्लिकेट आहे बाई. हो बघा, ही तुम्हाला हरभरा झाडावर चढीन. डुप्लिकेट तर नाही ना? शिक्का बिक्का आहे का?
थोबाड तोंडाचे परत माझ्या डोक्याला पेट येऊ.
हा ना तेच म्हणलं, गप्प ना बाई आता बस कर.
म्हणजे आता इकून तिकून हे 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 हसायला आले.
आता आता आणू का मटण?
काय म्हणली?
अं, म- म- मटण
आण ना अजून जोर येईल, म्हणजे माझ्या उरोवर बसू बसू मारू दे मला.
असं ना आता विसरून जाईल तुम्ही हसला ना आता, जाऊ द्या आता सगळं. हा मी आवरते पटापटा. मध्ये चल आवरू लाग मला, धरा आहे तुमच्याकडं.
पण रेशमी मी काय खोटं बोलले का?
अगं सा
चांगलं सांगितलं ना मी.
हो मावशी रडू नका.
वली बाळा असतानाच येत असते भेटायला,
हा
हा त्या बा- हा त्या पगुळ पाहना.
जे नाही ते बाई इज्जत घेतली, जिपऱ्या परत जातात का?
आता जाऊ द्या, किती नाटकं करीत आहे.
थोबा तोंडाचे माझ्या आईसारखे त्या रडू राहिल्या ढासा ढासा. तुला लाज काय आहे का नाही तुला?
आता कोणचे पाहुणे तुझ्या बाहेरचे येत असले ना, मी आपली निघून जाईन बाई कुठेतरी.
हा
दोन रात्र नाही
आत्या आत्या
मावशी माझ्या घरी चला, मी सांभाळीन जिंदाबाद.
मध्ये दुसऱ्या दिवशी घरी पाठवशील तू.
काय कराय सगळ्यात सांगत
आयटम बॉम्ब आयटम बॉम्ब. ओ मग
अ, म- मी चालले आता. उठ ना, चल ना. हे आता धरा तुमच्याकडे. चल मटण आणायला जायचं. चल लवकर उठ ना, चल चल.
मावशी मी आहे, रेशमी नाही सांभाळता, मी आहे.
आह. ठेव खाली, चटई टाक.
चटणी टाकते मावशी.
आण ना ती पलीकडून.
मावशी बसा टोपल्यावर पटकन, टोप
टो-
काय म्हणली
टोपल्यावर बसा म्हणजे जेवायला.
टाक इकडून.
रेशमे?
काय
तुझी मावशी बाहेर बसली, बोलव ना.
बाहेर बाहेर का बसले? बाई मावशी चल जेवायला.
मला नाही जेवायचं,
कशाला
तुझी सासू लई भांडती.
आता? तू पण तर भांडलीस ना, जाऊ दे सोड ना बाई, आता मनावर नको घेऊ. चल तू बस मरणा मातीची भांडली, तू काय कमी भांडली काय? मम्मीची सगळी कसर काढून टाकली. मम्मी गप आहे आणि तूच लय डेंजर आहे. चल चल बेटा, कुठे गेली? चल.
बसा जेवायला आता. हो का, मी बोलले असल तर माफ करा मला, झाले असेल माझ्याकडून चूक.
मी बोलले तुम्हाला, तुम्ही बोलले मला, करा माफ.
संपला विषय. हा हा मग गोडी गुलाबी राहायचं असतं आता, कशाला भांडणं करायचे?
हा बसा, घ्या जेवून. बस ग तिथे.
हा तुमच्या इकडची येऊ नाही तर माझ्या इकडची येऊ, कोणी तोंड वाकडं करायचं नाही. तुम्ही नका करू, मी नाही करीत.
डन.
डन. चला बस बस, तुम्हाला वाढते मी. मध्ये थोबाड तोंडाचे पळ या ना, तू कोण आणायचंय हिला? एक काय डोकं नाही, ती विसरती. मध्ये ताट आण, लिंबू आण. ताट आहे तर लिंबू आण फक्त.
ए, भूक लागली त्यांना.
आत्या असली भाजी झाली ना आत्या, तुम्ही म्हणता काय भाजी केली मटणाची, एक नंबर.
धर रेशमी. थोबाड नका चालू, पटापटा वाढ.
येत जा अधून मधून, माझ्या बोलण्याला राग नका धरू.
येऊ का? नाही,
तुला भूक लागली का? नाही लागली?
वाडकी.
रेशमी फ्रीज मध्ये लिंबू नाही, आवळा धर.
चालूच असत,
हा हा
आवळा माझ्या डोक्यात घाल.
चालूच असतं बोलणं.
हा
तुम्ही बोलले, मी बोलले.
हा.
आते मावशी आवळा.
कुणाला आवडे ती?
अहो आवळा धरा.